स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. मोदी आवास घरकुल योजना, तर या योजनेचा निधी वितरित करण्याबाबत एक Gr आलेला आहे आणि तो Gr असणार आहे 12 फेब्रुवारी 2025 रोजीचा. तुम्ही पाहू शकता हा आहे तो Gr. तर आज आपण आपल्या या GRमधून माहिती पाहणार आहोत की मोदी आवास घरकुल या योजनेसाठी किती निधी उपलब्ध झालेला आहे आणि किती वितरित करण्यात येणार आहे. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती आणि आपण हेही पाहणार आहोत की या घरकुल योजनेमध्ये कोणत्या प्रवर्गांचा समावेश असणार आहे. तर चला मग आता आपण पाहूया. तर तुम्ही पाहू शकता या GRमधील आपण पाहणार आहोत आता शासन ज्ञापन, की या शासन ज्ञापनामध्ये याविषयीची, या निधीविषयीची संपूर्ण माहिती जी आहे ती दिलेली असणार आहे. तर इथे तुम्ही सुरुवातीला पाहू शकता मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत सन 2023-24 ते सन 2025-26 या 3 वर्षाकरिता 10 लाख घरे बांधण्याचे नियोजन आहे. तर तुम्ही पाहू शकता सुरुवातीला त्याच्यात माहिती दिलेली आहे की जी मोदी आवास घरकुल योजना आहे तर या योजनेअंतर्गत सन 2023 पासून ते सन 2026 पर्यंत म्हणजेच या 3 वर्षात 10 लाख घरे बांधण्याचं नियोजन जे आहे ते असणार आहे. तर त्यानुसार सन 2023-24 या वर्षाकरिता 3 लाख घरकुलांचे उद्दिष्ट राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना देण्यात आलेले असून त्याकरिता एकूण 3788 कोटी 59,93,600 इतका निधी जो आहे या इतक्या निधीची आवश्यकता आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक 4 ते 12 येथील शासन ज्ञापनान्वये एकूण रुपये 2550 कोटी इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष गृहनिर्माण सिडको भवन CBD Belapur Navi Mumbai यांना देण्यात आलेला आहे. तर चला मग आता आपण त्याच्या खालची माहिती पाहूया. तर इथून पाहू शकता मुंबई यांना वितरित करण्यात आलेला असून उर्वरित निधी जो आहे तो उपलब्धतेनुसार देण्यात येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता जो उर्वरित निधी आहे तो जशी जशी उपलब्धता गरजेल भासेल त्यानुसार जे आहे तो तो निधी उपलब्ध करण्यात येणार आहे. तर आता आपण ज्ञापनामधील मुद्दा क्रमांक 2 इथे पाहत आहोत. आता मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत एकूण रुपये 750 कोटी इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन CBD Belapur Navi Mumbai यांना वितरित करण्यास या ज्ञापनान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत एकूण निधी जो आहे तो 750 कोटी इतका खर्च करण्यास जे आहे ते राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन यांना मान्यता देण्यात येत आहे. 3 तर तुम्ही इथे पाहू शकता सदरहू निधी वितरित करण्यासाठी उपसचिव इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय मुंबई यांना नियंत्रक अधिकारी तसेच संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन CBD Belapur Navi Mumbai यांना आहरण व संवितरण अधिकार म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर या मुद्दा क्रमांक 3 मध्ये तुम्ही पाहू शकता की हा जो निधी आहे गृहनिर्माणचा, हा जो निधी वितरित करण्यासाठी कोणतं नियंत्रक अधिकारी संचालक मंडळ निवडलेलं आहे त्याविषयीची माहिती येथे दिलेली आहे. तर त्याच्या खाली आता आपण 4 नंबरचा मुद्दा जो आहे तो पाहणार आहोत की ज्याच्यामध्ये माहिती असणार आहे की या घरकुल योजनेमध्ये कोणकोणत्या प्रवर्गांचा, कोणकोणत्या जातींचा समावेश जो आहे तो असणार आहे. याबाबतचा खर्च मागणी क्रमांक ZG 3200, sorry, 32225 अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, त्याच्यानंतर इतर मागासवर्गीय व अल्पसंख्याक यांचे कल्याण 03, मागासवर्गीयांचे कल्याण 102, आर्थिक विकास कंसात 01, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग यांचे कल्याण 01 कंसात 12, इतर मागासवर्गीय लाभार्थ्यांसाठी मोदी घरकुल आवास योजना हा कार्यक्रम जो आहे तो 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखा शीर्षाखालील वित्तीय वर्ष 2024-25 करिता प्राप्त आर्थिक तरतुदीतून भागवण्यात यावा. सदर शासन ज्ञापनात वितरित करण्यात येणारे सहाय्यक अनुदान वेतनेतर हे सशर्त सहाय्यक अनुदान आहे. तर तुम्ही पाहू शकता या तक्त्यांमध्ये या घरकुल आवास योजनेसाठी, मोदी घरकुल आवास योजनेसाठी ज्या प्रवर्गांचा, ज्या जातींचा याच्यात समावेश असणार आहे त्याविषयीची माहिती येथे त्यांनी दिलेली आहे. तर खालील तुम्ही आता मुद्दा क्रमांक 5 पाहू शकता. वित्तीय नियमावली व महाराष्ट्र राज्य अर्थ नियमावली पुस्तिकानुसार वित्त विभागाने निर्गमित केलेल्या अटी व शर्तीनुसार सदर निधी खर्च करताना कोणतीही वित्तीय अनियमितता होणार नाही याची दक्षता घेण्याची, तसेच सदर निधी खर्च केल्यानंतर उपयोगिता प्रमाणपत्र देण्याची जी आहे ती वेळोवेळी महालेखपाल शासन व संबंधितांना सदर करण्याची जबाबदारी ही संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन CBD Belapur Navi Mumbai यांची राहील. तर या ज्या आहेत त्या जे संचालक मंडळ निवडलेलं आहे त्यांना दिलेल्या सूचना आहेत. आणि मध्ये आपण जे 4 नंबरचं आत्ता मुद्दा जो आतला ज्ञानमापनमधला त्याच्यामध्ये या घरकुल आवास म्हणजे या मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत ज्या जातींचा, ज्या प्रवर्गांचा समावेश होणार आहे त्याविषयीची माहिती येथे दिलेली आहे. तर अशाच नवनवीन GRच्या माहितीसाठी, लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक.